काँग्रेसचा विचार आहे म्हणून तो विचार माझा आहे असं नाहीये.
ओके, तुमचं
माझाच मुळात तो तसा विचार आहे. 14 आणि 19 मध्ये मोदींकडे बघून लोकांनी मतदान केलं होतं.
हो.
त्यावेळेस उमेदवार कोणी पाहिलं नव्हतं.
बरं.
यावेळेस उमेदवारांच्या मेरिटवर आणि डिसमेरिटवर चर्चा होणार. एक जनरल परसेप्शन असं असतं की मागच्या दाराने एंट्री विधान परिषदेची हे एक आपण तयार केलेलं मिथ आहे असं मला वाटतं.
हं. बरं. हं.
तुमच्यापर्यंत पैठणीची खबर आली, तुमच्यापर्यंत नथनीची खबर आली, आमच्या निवडणुकीची काय आली का?
हं. हो. लपून राहील असेल.
असं लपून राहत नाही. मी तर असं समजतो की राजकारणातल्या घटना या मेलेल्या जनावरासारख्या असतात.
हं.
मग काही डॉक्टर भेटले ते म्हणजे डॉक्टरांचा का नाही मतदारसंघ, काही वकील म्हणले वकिलांचा पण मतदारसंघ पाहिजे, मग प्राथमिक शिक्षक म्हणतात आमचं मतदान का नाही त्या शिक्षक मतदारसंघामध्ये.
बरं. बरोबर.
माझ्या गाडीवर तुम्हाला आमदारचा स्टिकर दिसणार नाही, माझ्या कधी छातीवर तुम्ही आमदारचा बिल्ला पाहणार नाही.
बरं.
मी आजपर्यंत कधीही टोल चुकवलेला नाही. किंबहुना लोकसभा निवडणुकीच्या निकालाच्या दिवशी ज्यावेळी मार्केट पडत होतं तेव्हा मी शेअर घेत होतो.
हं.
रिलायन्स आणि अदानी या दोन कंपन्यांमध्ये मी आजपर्यंत एक रुपया लावलेला नाही.
आणि ओके.